राष्ट्रवादी शरद पवार गटाचे प्रदेश प्रवक्ता विकास लवंडे तसेच जयदेव गायकवाड हे सध्या महाराष्ट्राच्या दौऱ्यावर असून आज त्यांनी नाशिकमध्ये पत्रकार परिषद घेत राज्य सरकारवर जोरदार टीका केली. यामध्ये विकास लवंडे यांनी पक्षविरहित संघटना, शेती, आरोग्य, पर्यावरण, वैचारिक लोकांना भेटी देत त्यांचं काम, अनुभव, आव्हाने समजून घेतली. बेरोजगारी हे मोठं आव्हान असून तरुणांच्या हाताला काम नाहीये. शासनातर्फे काढलेली योजना जुनीच आहे. महिला संदर्भात योजना, अर्थ खात्याकडे पैसा नाही. शिष्यवृत्ती प्रलंबित आहे. एस टी कर्मचाऱ्यांना पगार नाही, शिक्षकांना वेतन नाही, असे आरोप विकास लवंडे यांनी केले आहे.
महाराष्ट्रामध्ये मी विकास लवांडे, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचा प्रदेश प्रवक्ता आहे आणि संघटक सचिव आहे. आम्ही जयदेव अण्णा गायकवाड पक्षाचे राष्ट्रीय सरचिटणीस, माजी आमदार, आम्ही दोघंजणं महाराष्ट्राच्या दौऱ्यावर आहोत. जवळपास बारा जिल्ह्यांचा दौरा करून आम्ही नाशिक जिल्ह्यात काल आलेलो आहोत. पक्षविरहित ज्या सामाजिक संघटना आणि संस्था आहेत, सामाजिक कार्यकर्ते आहेत, जे वेगवेगळ्या क्षेत्रात काम करतात पक्षविरहित आणि जे संविधानावर निष्ठा ठेवून कार्यरत आहेत, अशा सगळ्या कार्यकर्त्यांना, साहित्यिकांना, विचारवंतांना आम्ही भेटत आहोत, त्यांच्याशी संवाद करत आहोत, त्यांचं काम समजून घेत त्यांच्या पुढची आव्हानं काय आहेत हे समजून घेतोय. आणि सद्यस्थिती समजून घेत असताना अनेक विषय आम्हाला लक्षात आले. आम्ही विदर्भाचा दौरा पूर्ण केला, सातारा केला, सांगली केला आणि नाशिक जिल्ह्यात आल्यानंतर अशा अनेक गोष्टी कॉमन आहेत प्रत्येक जिल्ह्यामध्ये की ज्याच्यामध्ये महागाई आणि बेरोजगारीचे प्रचंड मोठे प्रश्न प्रत्येक जिल्ह्यात सगळे लोक आवर्जून सांगतायत. हजारोच्या संख्येने प्रत्येक जिल्ह्यामध्ये तरुण बेरोजगार आहेत, त्यांच्या हाताला काम नाही आहे कुठलंच. दुसरी गोष्ट, शेतकऱ्यांचे प्रश्न अनेक ठिकाणी प्रलंबित असा नाशिक जिल्ह्यामध्ये कांद्यासारखा प्रश्न असेल किंवा इतरही पिकांचे प्रश्न, विदर्भात गेलं तर कापूस सोयाबीनचा प्रश्न प्रलंबित आहे, दूध उत्पादकांचा प्रश्न प्रलंबित आहे आणि हे प्रश्न राज्य सरकार सोडवण्यामध्ये अयशस्वी झालेलं आहे. शेतकऱ्यांना काहीही मिळालेलं नाही. केंद्र सरकारचं जे बजेट आलं त्याच्यातही काही मिळालेलं नाही, कारण हे महायुतीचं राज्यातलं सरकार हेच मुळात घटनाबाह्य असल्यामुळे त्यांना संविधान पायदळीच तुडवायचं आहे अशा पद्धतीच्या भूमिका आणि धोरणं ते सातत्याने राबवत आहेत. या सरकारला आत्ता लोकसभेला जसा महाराष्ट्रामध्ये लोकांनी धडा शिकवला, त्याच पद्धतीने आता आगामी विधानसभेच्या निवडणुकीत सुद्धा महाविकास आघाडीच्याच फेवरमध्ये लोक बोलत आहेत. महायुतीच्या सरकारचा कारभार, त्यांच्या भूमिका लोकांना पटत नाही आहेत. कुठेतरी जातीय तेढ निर्माण करणं, मग मराठा ओबीसी करणं, कुठे विशाळगड कोल्हापूरला सुद्धा हिंदू मुस्लिम करण्याचा प्रयत्न केला, परंतु जातीवाद इतका निर्माण करून सुद्धा दंगली होत नाहीत, हे त्यांचं खरं दुःख आहे. उलट महाराष्ट्रातल्या समस्त समंजस शहाण्या माणसांना, मग ते ओबीसी असू, मराठा असू, हिंदू असू, मुस्लिम असू, सगळे लोक महाराष्ट्रातले जे शिवशाहू फुले आंबेडकरांच्या विचारावर प्रेम करतात, निष्ठा ठेवतात, अशा सगळ्या लोकांचं कौतुक करावंसं वाटतं की सरकार पुरस्कृत कितीही दंगली घडवण्याच्या घटना घडत असल्या तरीसुद्धा लोक दंगल करत नाहीत, हिंसा करत नाहीत, हे समस्त समाजाचं कौतुक आहे. सरकारने मात्र हा जातीय तेढ न वाढवता ताबडतोबीने याच्यावर मार्ग काढला पाहिजे. ओबीसी मराठ्याच्यामध्ये तेढ निर्माण करून महाराष्ट्राच्या सर्वांगीण विकासावर त्याचा दुष्परिणाम होत आहे. आज महागाईसारखे प्रश्न, बेरोजगारीचे प्रश्न हे बाजूला ठेवून एका बाजूला सरकार वेगवेगळ्या योजना आणते निवडणुकीच्या तोंडावर घाईघाईमध्ये, ज्याच्यामध्ये लाडकी बहीण योजना असेल, विद्यार्थ्यांच्यासाठी स्टायपंड जुनीच योजना आहे ती, परंतु त्याच्यावर कुठली आर्थिक तरतूद नसताना एका बाजूला एस टी कर्मचाऱ्यांचे पगार नाहीत, अनेक कॉन्ट्रॅक्ट जे काही पी डब्ल्यू डीची कामं चालली तिथे कॉन्ट्रॅक्टरांनी मोर्चे गव्हर्नमेंटकडे नेले की आमची कामं अर्धवट स्थितीत आहेत, त्याची बिलं निघत नाहीत एका बाजूला.
या पत्रकार परिषदेप्रसंगी विकास लवंडे, प्रदेश प्रवक्ता गजानन शेलार, भारत जाधव, मुन्नाभाई, नितीन ठाकरे आदी उपस्थित होते.